महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण प्रथम हवामान व पावसाच्या अंदाजाबद्दल माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रावर 1010 हेक्टापास्कल इतका अधिक हवेचा दाब राहील. त्यानुसार बहुतांशी जिल्ह्यात लख्ख सूर्यप्रकाश काही वेळ तर हलक्या पावसाची शक्यता काही काळ राहील व पावसात उघडीपही राहणे शक्य आहे. उद्या गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 13 सप्टेंबर या 3 दिवसात महाराष्ट्रावर 1008 हेक्टापास्कल इतका अधिक हवेचा दाब राहील. त्यामुळे अल्पशा पावसाची शक्यता, अन्यथा लख्ख सूर्यप्रकाश काही काळ जाणवेल. या 4 दिवसात मुंबईसह कोकणातील सर्व जिल्ह्यात केवळ 1 ते 2 मिलीमीटर इतक्या अत्यल्प पावसाची शक्यता आहे. पावसात उघडीप व सूर्यप्रकाश जाणवेल. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात या 4 दिवसात 1 ते 4 मिलीमीटर पावसाची शक्यता व बराच काळ पावसात उघडीप व सूर्यप्रकाश जाणवेल. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात 4 ते 18 मिलीमीटर, लातूर जिल्ह्यात 3 ते 27 मिलीमीटर, नांदेड जिल्ह्यात 7 ते 14 मिलीमीटर, बीड जिल्ह्यात 2 ते 14 मिलीमीटर, परभणी जिल्ह्यात 2 ते 26 मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात 5 ते 22 मिलीमीटर, जालना जिल्ह्यात 2 ते 13 मिलीमीटर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1 ते 11 मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. एकूणच पश्चिम विदर्भात बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात ईशान्य मान्सूनचा जोर शनिवारी जाणवेल आणि 70 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर बुधवार ते शुक्रवार या कालावधीत 3 ते 5 मिलीमीटर हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच अकोला व अमरावती जिल्ह्यात बुधवार ते शनिवार या कालावधीत 5 ते 11 मिलीमीटर हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भातील यवतमाळ व वर्धा जिल्ह्यात शुक्रवारी व शनिवारी 70 मिलीमीटर व बुधवारी व गुरुवारी 8 ते 21 मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर जिल्ह्यात बुधवार ते शनिवार या काळात 10 ते 15 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात गडचिरोली व गोंदिया जिल्ह्यात शुक्रवार व शनिवारी 70 मिलीमीटर पावसाची शक्यता असून बुधवार व गुरुवारी 15 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर व भंडारा जिल्ह्यात बुधवार ते शनिवार या कालावधीत 15 ते 20 मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सांगलीचा पूर्व भाग व सोलापूर जिल्ह्यात 5 ते 15 मिलीमीटर पावसाची शक्यता असून कोल्हापूर, सातारा व पुणे तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात 1 ते 5 मिलीमीटर हलक्या पावसाची शक्यता आहे. हा हवामान व पावसाचा अंदाज भारत सरकारच्या हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे.
ईशान्य मान्सून म्हणजेच परतीचा मान्सून, त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये जवळपास पाऊस थांबला आहे. ईशान्य भारतावर हवेचे दाब वाढलेच आणि वाऱ्याची दिशा ईशान्येकडून सुरू होत आहे. त्यानुसार आसाममध्ये ईशान्य मान्सून पाऊस सुरू झाला आहे. आता तो महाराष्ट्राचे पूर्व भागात शुक्रवारी व शनिवारी या दरम्यान सुरू होत आहे. त्यानुसार अंदाज दिले आहेत. शुक्रवारी व शनिवारपासून परतीच्या मान्सूनला सुरुवात होईल. ते परतत असताना वादळी वारे, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट यासह पाऊस होईल. ज्या ठिकाणी हवेचे दाब कमी राहतील तिथंच हा पाऊस होईल. आता आपण कृषी सल्ल्याबाबतीत थोडक्यात माहिती घेऊया. काढणीस आलेल्या पिकांची काढणी करून घ्या. मूग, उडीद, शेंगा या 2 दिवसात तोडून घ्याव्यात. रबी ज्वारी, करडईची पेरणी करावी. आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. वर्धा, मेहकर, घनसांगवी, कोल्हापूर, जालना, घनसांगवी या भागात पाऊस खूप झाला आहे, तो कधी थांबेल? आता यापुढे पावसात उघडीप आणि सूर्यप्रकाश अशी स्थिती राहील. त्यामुळं पावसात उघडीप राहणं आणि नंतर जिथे हवेचे दाब कमी असेल तिथं पाऊस होणं अशा प्रकारची क्रिया यापुढं परतीच्या मान्सूनची सुरू होईल. परतीचा पाऊस कधीपासून सुरू होईल अशी विचारणा बऱ्याच जणांनी केली आहे. आता या शुक्रवारी व शनिवारी या भागात परतीचा मान्सून सुरू होतो आहे. श्रीगोंदा, संगमनेर, तासगाव, येवला, पारनेर पाऊस कमी आहे, तेव्हा कधी यापुढे चांगला पाऊस होईल? तसेच कर्नाटक, बिदार भागातील शेतकऱ्यांनी लातूर व नांदेडचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीकामाचे नियोजन करावे. थोडक्यात आता हा परतीचा मान्सून किंवा ईशान्य मान्सून हा कुठं होतो तो भाग सांगतो मी आपल्याला. साधारणपणे सांगलीचा पूर्व भाग, सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, पूर्णतः सोलापूर जिल्हा, पूर्ण काही पूर्वेचा भाग संपूर्ण नगर जिल्हा, त्याचप्रमाणे नाशिकचा पूर्व भाग, धुळ्याचा पूर्व भाग, त्याचप्रमाणे ह्या सर्व भागात पावसाचं प्रमाण, अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण या आता इथून पुढं हे परतीच्या मान्सूनपासून मिळतं आणि त्या परतीचा मान्सून हा पूर्व भागातनं जातो हे तुम्ही लक्षात ठेवा. आता परतीचा मान्सून नेमका कशामुळे होतो हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की सूर्याचं आता उत्तरायण सुरू होतं. जसा जसा सूर्य दक्षिणेकडे कल त्याचा होईल त्यानुसार तिथलं वातावरण तापवलं जातं. वातावरण तापल्यानंतर तिथं हवेचे दाब कमी होतात. हवेचे दाब कमी झाले की तिथं ढग जमतात आणि पाऊस होतो. हा पाऊस साधारणपणे महाराष्ट्रामध्ये परत महाराष्ट्रातून बाहेर पडण्याची त्याचा सर्वसाधारण कालावधी हा 12 ते 15 ऑक्टोबरपर्यंत असतो. मात्र यावर्षी तो पाऊस लांबण्याची देखील शक्यता आहे. त्याला कारण असं की प्रशांत महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान इक्वॅडोरजवळ साधारणपणे 20 अंश 22 अंश सेल्सिअसपर्यंत आहे, तर पेरूजवळ ते केवळ 16 अंश 17 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. जेव्हा तिथलं तापमान थंड असतं प्रशांत महासागराचं, तेव्हा तिथं अधिक हवेचे दाब असतात आणि जेव्हा अधिक हवेचे दाब तिकडं असतात तेव्हा इकडचे वारे तिकडं जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळं पावसाचा हा पावसाळा किंवा हा पावसाळी हंगाम किंवा हा मान्सून हंगाम लांबण्याची शक्यता आहे. आणि 1 ऑक्टोबरपासून होणारा पाऊस हा मान्सून उत्तर पाऊस असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे यावर्षी ऑक्टोबर अखेरपर्यंतही काही वेळेला पावसाचं अधूनमधून केव्हा तरी पाऊस होणं शक्य आहे. नोव्हेंबरमध्ये देखील एखादा दुसरा पाऊस होणं शक्य आहे. त्या दिशेनं आपलं शेतीचं नियोजन आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता परतीच्या मान्सूनबद्दल अगर ईशान्य मान्सूनबद्दल सर्व माहिती मी आपल्याला दिलेली आहे. मला तुम्हाला ज्ञान देणं आणि ज्ञानी करणं हे माझं काम आहे. त्यानुसार मी हे आपलं एक काम करतो आहे, सेवाभावी काम आहे हे. आणि महाराष्ट्रातला शेतकरी हवामानाच्या बाबतीत सर्व घटकांच्या, हवामानाच्या सर्व घटकांच्या बाबतीत जागरूक व्हावा, त्याला त्याचं ज्ञान मिळावं आणि त्यांना ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्या ज्ञानाच्या आधारावरती ते आणखीन जास्त अभ्यास करतील आणि ज्ञानी बनतील आणि आपल्या शेतीकामांना त्याचा उपयोग होईल. या दिशेनंच ही सगळी माहिती मी आपल्याला सविस्तर माहिती देत आहे. आता आपण थोडक्यात शेतकऱ्यांची प्रतिक्रिया त्याबद्दल थोडक्यात बोलूया. अंदाज बरोबर असतात असं बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कळवलं आहे. काही शेतकऱ्यांनी 100% अंदाज बरोबर येतात, अचूक अंदाज असतात, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे असं मला कळवलं आहे. मी आणि त्यांनी माझे आभार मानलेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आभार मानलेत, मला धन्यवाद दिलेत. मी सर्वांनाच धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.